जागेसाठी मुख्यमंत्र्यांना दोन दोन वेळा कोल्हापुरात यायला लागतं या संदर्भात.
नाही, मला वाटतं ते अपयश आहे, कारण की आज त्यांना समजूत काढण्यासाठी चोवीस तास कोल्हापूरमध्ये राहावं लागलं. परत फॉर्म भरून माझी ताकद पाठीमागं आहे हे दाखवण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी यावं लागलं. याचा अर्थ उमेदवारांची ताकद नाही, हितली ताकद नाही हे सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून सगळ्यांना आणण्याची वेळ समजूत काढण्यासाठी त्यांना करावी लागली.
चार जूनचा धमाका काय असेल? चार जूनचा निकालाचा धमाका काय असेल जिल्हा राज्यात?
नाही, शंभर टक्के तीन ते चार लाख मताधिक्यानं शाहू महाराज हे जनतेचे खासदार म्हणून लोकसभेमध्ये जातील.
लोकांचा सर्वे असा आहे की अडीचशे सीट सुद्धा मोदी सरकारला मिळणार नाहीत असे अनेक ट्विट्स आता बाहेर पडत आहेत. कितपत
नाही, मी परवा सुद्धा म्हणलं दोनशे चौदाच्या वर भाजप जाऊ शकत नाही आणि म्हणून हे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. जनता कंटाळलेली आहे. किती वर्ष काँग्रेसवर तुम्ही टीका करणार? तुम्ही दहा वर्षात काय केलं तुम्ही सांगत नाही. किंबहुना महागाई किती वाढली, सिलेंडरचा दर किती वाढला, या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगत नाही, परंतु काँग्रेसवर टीका करताय. काँग्रेसचं राहुल गांधींनी दिलेलं न्यायपत्र आपण बघितल्यानंतर लक्षात येईल की या देशातल्या जनतेला विश्वासाचं न्यायपत्र त्यांनी आणलेलं आहे. इंडिया आघाडी विश्वासास पात्र राहील, महाविकास आघाडी विश्वासास पात्र राहील हे जनतेला कळलेलं आहे आणि म्हणून हा उत्साह आहे.
मान मान अपमानावरून अजूनही महायुतीमध्ये अ, जे काय आहे ते नाराज आहे.
खरं तर या आघाडीतील प्रत्येक घटक.
मुख्यमंत्री देखील गेल्या दोन दिवसांपासून तळ ठोकून.
नाही, मी म्हणलं तसं मान अपमान त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी सुरू आहे. आता मतात त्याचा परिणाम आपल्याला दिसून येईल. प्रचंड नाराजी त्या त्या गटांची आणि ते मतात शाहू महाराजांच्या बाजूने दिसून येईल.
खरं तर या निवडणुकीत अ, उमेदवार वेगळे असले तर सतेज पाटलांना निशाणा केला जातो कायम. अडीच वर्ष तुमचा आपलं ठरलेला पे- पैरा फेडायचं काम केलं असं संजय मंडलिकांनी म्हटलेलं आहे. तुम्ही या टार्गेट का होता?
नाही, जनता आता निश्चितपणे मी म्हणलं तसं शाहू महाराजांचा जे काय या कोल्हापूरमध्ये योगदान आहे त्याचा पैरा फेडणार आहे आणि शाहू महाराज हे उमेदवार आहेत आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की निश्चितपणे लोक शाहू महाराजांच्या बाजूने राहतील.
खरं तर आता या मिरवणुकामध्ये विषय कट नावाचे पोस्टर आहेत ते व्हायरल झाले. विषय कोणाचा कट होणार?
विषय आता जनतेचा प्रतिसाद बघितल्यानंतर विषय कुणाचा कट होणार? विरोधकांचा विषय कट होणार, महायुतीचा विषय कट होणार आहे आणि कोल्हापूरची जनता आहे खटक्यावर बोट जागेवर पलटी.
साहेब, शेवटचा एक प्रश्न.